हॅलो फ्रेंड, नमस्ते. या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. आणि बघू शकता, आज आम्ही आलेलो आहे ही चिंचा खायला. आणि ही चिंच अशी नाही, नॉर्मल चिंच नाही, ह्याला म्हणतात इलायची चिंच. तुमच्या इकडे काय म्हणतात ह्या चिचला कमेंटमध्ये सांगा. आता मात्र मित्रांनो, आपण भरपूर प्रमाणात खाल्ली ही चिंच. बघा हो, इतकी चिच आहे. विषय असा झाला आहे, वर चिचा. हा तुम्हाला झूम करून दाखवा. चिंचा चिंचा. तिथे मोबाईल पडायला लागला. कशाला? काय झालं? फार लागते ना. अरे, मला वाटतं हे वाळूनच खावं काय ना. खरंच लय मस्त लागतंय. ह्याच्या खालीच बसायचं आणि ह्याच्या खालीच खायचं. कसं आहे मित्रांनो, मजा आहे का ना? तर मित्रांनो, तुम्ही कुठनं कुठनं आहेत, कोणत्या कोणत्या गावात आहेत ते कमेंट करून सांगा मला, म्हणजे आपल्याला आपले एक दुसरी होईल. पण बघू शकता, दीदीने किती ही गोळा केलेले आहेत. <laughs> किती भारी दिसते हे.
अंडी अंडी.
हां हा, घ्यायचं असं खायचं, घ्यायचं असं खायचं. चकावात. मित्रांनो, हे बघू शकता. ए अरे, गाडी पडन ना येड्या, गाडी पडन ना तिकडे. वर कसं चढतोय टॉमी? इथं बसलाय, दीदी इथं कुठं ते पाहला. आणि आता आपण काय करू, कलिंगड खाऊ. आता हे बघू शकता कलिंगड. आता आपण ह्याला कापू आणि कापू.